अष्टविनायकमधला पाचवा गणपती हा महाडच्या गणपतीपासून एकशे दहा किलोमीटरवर आहे. पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यातील थेऊर या गावी हे मंदिर आहे. गणपतीचे मंदिर हे श्री मोरया गोसाई महाराज यांना थेऊर हे गाव इनाम दिले असून सदर मंदिराची पुनर्बांधणी श्री मोरया यांचे नातू श्री धरणीधर महाराज देव यांनी बांधले आहे. हे मंदिर पूर्णपणे लाकडापासून बनवले आहे. येथले गणपतीची मूर्ती स्वयंभू आहे. चिंता हरणारा चिंतामणी गणपती. ही समोर दिसते ते पितळी घंटा. ह्या दोन घंटा आहे, एक थेऊरला आणि दुसरी महाड येथील वरदविनायक मंदिरात आहे. समोर दिसतंय ते महादेवाचं मंदिर. परिसर खूप स्वच्छ, सकाळचं आल्हाददायक वातावरण, मंदिराचं भव्य दिव्य असं रूप. माझं दर्शन झालंय आणि मी एक तुम्हाला मंदिराचा पाठीमागचा व्ह्यू, मंदिर कसं दिसतंय याचा थोडक्यात आढावा घेतोय.
पत्रा टाकला आणि पीओपी केला होता पूर्ण, म्हणजे हॉल केलं. वरतून पण लय धूळ यायची आणि इकडून अण्णांच्या बाजूने गाडी होती ना.
आज मी गणेश स्तोत्र म्हणणार आहे. प्रणम देव पुत्र विनायकम भक्तवस्मिन आयोकान सिद्ध प्रथम एकदंत तृतीय गजवस लंबो लंबोदरम पंचम विकटम सप्तराजेंद्रम धूम्रवर्णम तथाष्टकम एकदशी गणपती द्वाद द्वादश नामानि त्रिसन्ध्ये पठंतर न च विघ्न भयत स सर्वे विद्याल्प विद्या धनाधन पुत्र आल्त पुत्र मोक्षातर्पे जपे गणपती स्तोत्र संकटाक्ष स्तोत्र संपूर्णम. धन्यवाद.
सुप्रभात. अष्टविनायकमधला पाचवा गणपती थेऊर. थेऊरचा चिंतामणी, चिंता हरणारा, ब्रह्मदेवाची चिंता हरणारा हा चिंतामणी. मूळ आख्यायिका अशी आहे की गुणा नावाच्या राक्षसाचा गणरायाने चिंतामणी रत्नासाठी वध केला आणि ते चिंतामणी रत्न त्यांचे गुरु कपिल, त्यांचे शिष्य कपिल मुनी ऋषींना हे रत्न प्रदान केलं. मुळा मुठा आणि भीमा नदीच्या या संगमावर वसलेलं हे हवेली तालुक्यामधलं थेऊर हे गाव.
ब्रह्मदेवाची चिंता हरण्यासाठी त्यांनी जी तपश्चर्या केली त्यासाठी हे थेऊर गाव प्रसिद्ध आहे. गणपती पूर्वाभिमुख आहे, डाव्या सोंडेचा गणपती आहे आणि सगळ्या मनातल्या चिंता दूर करणारा हा चिंतामणी. आता यानंतरचा गणपती लेण्याद्रीचा. मित्रांनो, अष्टविनायक यात्रा आपण मानसिक शांतीसाठी करतो. या गणरायाच्या कृपाआशीर्वाद नेहमी आपल्या सोबत सदैव राहावा. जीवनामध्ये अनेक अडीअडचणींना आपण तोंड देत असतो, अनेक चढउतार आपण बघत असतो. कुठेतरी आपल्याला स्थैर्य लाभावं, कुठेतरी आपलं भाग्य उजळावं, कुठेतरी आपल्याला शांतता मिळावी, यासाठी आपण अष्टविनायक यात्रा करायला हवी. तुम्ही बघू शकता परिसर. एक दोन पितळेच्या मोठमोठ्या घंटा इथे दिलेल्या आहे. त्यापैकी एक घंटा चिंतामणी येथे आहे आणि दुसरी घंटा ही महाडचा गणपती येथे एक आहे. खूप छान आणि प्रसन्न वातावरण आहे. पहाटचे सहा वाजले आहेत. आता पुढच्या गणपतीच्या दर्शनासाठी आम्ही निघतोय लेण्याद्रीला.
धन्यवाद. आता तुम्ही.